नमस्कार, मी मोनिका. आज आपण गजानन महाराज प्रगट दिनाविषयी थोडीशी माहिती, महत्त्व आणि त्यानंतर नैवेद्य बघणार आहोत. श्री संत गजानन महाराजांचे शेगावसह संपूर्ण महाराष्ट्रात व देशाविदेशात साजरा होत आहे. योगायोग काही वर्षानंतर जुळून आलेला आहे. ज्या दिवशी गजानन महाराज प्रगट झाले तो दिवस शनिवार होता. सप्तमी शके 1800 दिनांक 23 फेब्रुवारी 1878 रोजी श्री गजानन महाराज प्रगट झाले. प्रगट दिनाला भक्तांकडून विशेष महत्त्व दिले जात आहे. असे म्हणतात, श्री गजानन महाराज हा श्री गणेशाचा अवतार आहे. श्रींच्या प्रगट होण्याचा प्रसंग या पृथ्वी तलावावर परमेश्वराने जगाच्या उद्धारासाठी अनेक असे अवतार घेऊन भक्तांचा उद्धार केलेला आहे. त्याचप्रमाणे श्री गजानन महाराज यांनी प्रत्यक्ष जगाच्या उद्धारासाठी प्रगट होऊन अवतार कार्य केलेले आहे. ते शेगावी वटवृक्षाखाली माध्यान्हवेळी ऐन तरुण अवस्थेत एकदम प्रगट झाले होते. त्यावेळी ते 30 ते 32 वर्षाचे असावे असा अंदाज आहे. उष्ट्या पत्रवाळीतील भाताची शिते निजलेले वेचून खात असताना बंकटलाल व दामोदर पंत यांना श्री गजानन महाराज दिसले. तो दिवस होता माघ वद्य सप्तमी. हाच दिवस श्रीचा प्रगट दिन म्हणून साजरा केला जातो. आता आपण श्रींच्या पारायणाविषयी थोडक्यात माहिती पाहूयात. श्री गजानन विजय ग्रंथ. गजानन महाराज यांचे जीवन वर्णन करणारा ग्रंथ श्री दास गणू महाराज यांनी लिहिलेला असून त्याचे नाव श्री गजानन विजय असे आहे. या ग्रंथात महाराजांच्या आयुष्यातील अनेक आख्यायिका आणि ऐतिहासिक घटना वाचायला मिळतात आणि गजानन महाराज प्रगट दिनाच्या दिवशी याच ग्रंथाचे पारायण करतात. श्रींची आपण माहिती आणि पारायणाविषयी महत्त्व बघितलेलं आहे. चला आता आपण नैवेद्य कसा बनवायचा आहे ते पाहूयात. गजानन महाराजांना अत्यंत साध्या पद्धतीचा नैवेद्य प्रिय आहे. नैवेद्य बनवायला घेऊयात. इथे मी एका पॅनमध्ये एक वाटी हरभरा डाळीचे पीठ घेतलेले आहे. आपण त्याला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून जे आपण नैवेद्यासाठी पिठलं बनवणार आहोत ते छान असं स्वादिष्ट होते. त्यानंतर आपण थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी व जिरे टाकून घेऊयात. त्यानंतर थोडासा लसूण, अगदी थोडासा हिंग आणि बारीक चिरलेला कांदा आपण यामध्ये घालून घेऊयात. त्यानंतर बारीक कट केलेली हिरवी मिरची, हे सगळं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालूयात थोडीशी हळद. हळद थोडीशी जास्त घालायची आहे, जेणेकरून पिठल्याला कलर छान येतो.
आपण या डाळीच्या पिठामध्ये थोडंसं पाणी घालून त्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे नॉर्मल गरम पाणी घेतलेलं आहे, त्यामुळे पिठलं शिजण्यास मदत होते आणि पिठलं आपण घट्ट करणार आहोत, त्याला देखील खूप छान असं मऊसरपणा येतो. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आपण हे भिजवलेले पीठ फोडणीमध्ये घालून घेऊयात आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. खूप मस्त होते आणि एकदम कमी वेळेमध्ये होते. तुम्ही पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे. आणि आपण यावर थोडीशी कोथिंबीर घालून एक वाफ काढून घेऊयात. पिठलं तयार आहे. आता आपण नैवेद्यासाठी भाकरी बनवून घेऊयात. हे ज्वारीचे पीठ मी चाळून घेतलेले आहे, साधारण 1 वाटी आहे. यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे, त्यामुळे भाकरी छान होते. थंड पाण्याचा देखील आपण वापर करू शकतो, पण पीठ जुनं असेल तर भाकरी लवकर वळत नाही. साधारण हे पीठ मी 8 ते 10 दिवसाचं घेतलेलं आहे, तरी देखील मी यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून याची भाकरी छान होईल. तुम्ही पाहू शकता या प्रकारे मी भाकरी बनवून घेत आहे. खाली थोडंसं आपण पीठ टाकून घेऊयात आणि त्यानंतर अशा प्रकारे आपण भाकरी यावर थापून घ्यायची आहे. गजानन महाराजांना भाकरी पिठल्याचा नैवेद्यच फार प्रिय आहे. आपण त्यासोबत झुणका देखील बघणार आहोत. तुम्ही पाहू शकता या प्रकारे आपली भाकरी तयार आहे. आता आपण ही भाजून घेऊयात. तर आपण हिला वरच्या बाजूने थोडंसं पाणी लावून घेऊयात. भाकरीवरील पाणी थोडंसं सुकल्यास दुसऱ्या साईडने पलटून टाकायचे आहे, जेणेकरून त्या भाकरीला चिरा पडत नाहीत आणि भाकरी छान अशी भाजल्या जाते. तर तुम्ही पाहू शकता या प्रकारे आता आपण या भाकरीला दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायचं आहे. तर खालच्या साईडने भाकरी मस्त भाजून झालेली आहे. नैवेद्यासाठी पिठलं आणि भाकरी तयार आहे. आता आपण झुणका देखील बघणार आहोत. तर आपण छान खरपूस भाजलेली भाकरी काढून घेऊयात. मी इथे एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आपण साधारण 2 ते 3 चमचे तेल घालून घेऊयात. तेल गरम झाले की आपण यामध्ये मोहरी घालून घेऊयात. मोहरी तडाडली आहे. त्यानंतर थोडेसे जिरे आणि थोडासा हिंग आपण यामध्ये घालून घेऊयात.
त्यानंतर थोडीशी हळद आणि आपण बारीक कट केलेला कांदा यामध्ये टाकणार आहोत. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. खूप मस्त असा झुणका तयार होतो. त्यानंतर आपण यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊयात, यामुळे छान असा स्वाद येईल. झुणक्यासाठी महत्त्वाचं म्हणजे लाल तिखट, तर आपण यामध्ये लाल तिखट टाकून घेऊयात. साधारण 2 ते 3 चमचे तुमच्या चवीनुसार तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. झुणका हा थोडासा झणझणीतच असतो आणि तिखटाचे प्रमाण त्यामध्ये थोडे जास्तच असते. आणि त्यानंतर यामध्ये आपण साधारण 2 चमचे बेसन पीठ घालून घेणार आहोत. आणि त्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता या प्रकारे झुणका तयार आहे. यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. आणि त्यानंतर गोडाचा देखील थोडासा नैवेद्य करून घेणार आहोत. त्यासाठी आपण इथे शिरा बनवणार आहोत. चला तर आपण पटकन शिऱ्याची रेसिपी बनवून घेऊयात. इथे एका पॅनमध्ये साधारण 1 वाटी रवा मी चाळून घेतलेला आहे. त्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. रवा छान भाजल्यामुळे शिऱ्याला छान असा स्वाद येतो. तर सुरुवातीला आपण रवा असा भाजून घेऊयात. थोडासा कलर बदललेला आहे. त्यानंतर यामध्ये एक छोट्या वाटीने साधारण 1 वाटीभर आपण तूप यामध्ये घालून घेणार आहोत आणि चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. तुम्ही पाहू शकता या प्रकारे तूप सगळ्या बाजून लागलेले आहे. त्यानंतर आपण ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने 1 वाटीभर दूध यामध्ये घालून घेऊयात. लागल्यास तुम्ही अजून दूध घालू शकता. त्यानंतर आपण 1 वाटी साखर यामध्ये घालून घेतलेली आहे. साखर मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये विलायची पूड घालून घेऊयात, साधारण 1 चमचा, आणि ती देखील सगळीकडून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर 1 वाटी ड्राय फ्रूट्स घालून घेऊयात.
ड्रायफ्रूट्स यामध्ये मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि त्यानंतर आपण याला एक वाफ काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा लुसलुशीत असा शिरा आपला तयार आहे. तुम्ही पाहू शकता या प्रकारे श्री गजानन महाराजांचा नैवेद्य तयार आहे. पिठलं भाकरी, झुणका, कांदा हा गजानन महाराजांचा प्रिय नैवेद्य आहे आणि त्यासोबत गोडाचा शिरा आपण बनवलेला आहे. तर कशी वाटली थोडक्यात माहिती आणि रेसिपी हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.